बाई बाटली आणि जुगार, अर्थात goa म्हणजे भोगवाद आणि चंगळवादाचं ठिकाण असा विकृत समज काही दशकांपासून जगभरात पसरलाय. मात्र आता गोव्यानं भोगवादाकडून योगभूमीकडे वाटचाल सुरू केल्याचं चित्र निर्माण झालंय. याचं ताजं उदाहरण म्हणजे यंदाचा थर्टी फर्स्ट सनबर्नमुक्त वातावरणात साजरा होणार आहे. तर दुसरीकडे गोव्यात जगातील सर्वात उंच श्रीरामाच्या पुतळ्याची उभारणी करण्यात आली आहे. सनबर्नमुळे पर्यटक आकर्षित होत असले तरी तरुण पिढी बर्बाद होत आहे असा आरोप स्थानिक नागरिक वारंवार करत होते. यंदा या आंदोलनाला मोठं यश लाभलंय. हा महोत्सव आता महाराष्ट्रात मुंबईतील शिवडी भागामध्ये एकोणीस ते एकवीस डिसेंबर या कालावधीमध्ये होणार आहे. महाराष्ट्र सरकारनं या कार्यक्रमाला मान्यता दिल्यानं गोवेकरांची डोकेदुखी दूर झाली आहे. याचबरोबर डिसेंबरमध्ये होणारा India bike week हा कार्यक्रम देखील महाराष्ट्राच्या पाचगणी भागात स्थलांतरित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम सुरुवातीला बारा आणि तेरा डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता, परंतु गोव्यात जिल्हा पंचायत निवडणुका असल्यानं त्यांना महाराष्ट्रात जावं लागलंय. आता तो सातारा जिल्ह्यातील पाचगणी इथं एकोणीस आणि वीस डिसेंबर रोजी होणार आहे. सनबर्नसारख्या कार्यक्रमांमध्ये तरुण drugs च्या नशेत झिंगतात असा आरोप सातत्याने केला जात होता. हा महोत्सव दोन हजार नऊ सालापासूनच वादग्रस्त ठरला होता. या महोत्सवात आतापर्यंत चार तरुण तरुणींचा बळी गेलाय, म्हणूनच त्याला विरोध सुरू होता. या विरोधामुळे आयोजकांनी आपलं बस्तान आता महाराष्ट्रामध्ये हलवलंय, त्यामुळे गोवेकरांची सुटका झाली आहे. दुसरीकडे गोव्याच्या काणकोण तालुक्यात श्री संस्थान गोकर्ण जीवोत्तम मठाच्या परिसरामध्ये भगवान श्रीरामाच्या सत्याहत्तर फूट उंच कांस्य पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं असून हा जगातील सर्वात उंच श्रीराम पुतळा असल्याचा दावा केला जातोय. या घटना म्हणजे goa आता भोगवादाकडून योग संस्कृतीकडे वाटचाल करत असल्याचं द्योतक मानलं जातंय. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.